नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खूपच सोप्या पद्धतीने स्पॉन्जी rava cake बनवणार आहोत आणि अयंगार बेकरीमध्ये जसा rava cake मिळतो अगदी तसाच हुबेहूब आपण हा rava cake बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता rava cake किती स्पॉन्जी बनला आहे ते. याचा स्पॉन्ज तुम्ही बघू शकता, हा खूप टम्म फुगलाय. यामध्ये मी अंडी वापरलेली नाही आहे, त्याचबरोबर मैद्याचा वापर केलेला नाही आहे ना मी हा केक बनवण्यासाठी ओव्हनचा वापर केला आहे. अतिशय पौष्टिक असा rava cake बनलेला आहे. अतिशय सोपा असा rava cake मी आज तुम्हाला कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. चला तर मग अतिशय स्पॉन्जी असा rava cake बनवायला सुरुवात करूया. रवा केकचं बॅटर बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतला. सर्वात आधी इथे मी अर्धा कप दही घेत आहे. हे दही जास्त आंबट नसावं आणि त्याचबरोबर फ्रीजमध्ये ठेवलेलंही नसावं. नॉर्मल टेम्परेचरला असलेलं दही इथे मी घेतलं आहे. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतल्या आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलं आहे. हे तूपसुद्धा आपल्याला गरम किंवा थंड घ्यायचं नाही आहे, अगदी रूम टेम्परेचरला असलेलं तूप घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. आणि जर तुमच्याकडे तूप अवेलेबल नसेल तर या ठिकाणी तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता, पण इथे अयंगार बेकरीसारखी टेस्ट येण्यासाठी शक्यतो तुम्ही तुपाचाच वापर करा. आपण यामध्ये दह्याचा वापर केला असल्यामुळे दह्यात ज्या छोट्या छोट्या गाठी असतात त्या सर्व गाठी आपल्याला इथे फोडून घ्यायच्या आहेत. अतिशय सॉफ्ट असं मिक्सचर बनवायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड दही वापरलं तर तुमचा rava cake अजिबात फुगणार नाही. तुम्ही पाहू शकता सर्व छान मिक्स झाले. आता यामध्ये मी एक कप दूध घालते. इथे तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. मी इथे म्हशीचं दूध वापरलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग दूधसुद्धा छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी एक कप बारीक रवा घालते. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर त्या मोठा रवा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. हे रवा केकचं बॅटर बनवत असताना अजिबात यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आणि रव्याच्या गाठीसुद्धा खूप लवकर सुटतात, त्यामुळे अजिबात घाबरायचं काही कारण नाही आहे. चला तर मग रवा मिक्स करून झालाय, तुम्ही पाहू शकता. आता हे तुम्हाला बॅटर खूप पातळ वाटत असेल पण हे परफेक्ट बॅटर बनलं आहे. चला तर मग आता हे बॅटर छान मिक्स झालंय. आता हे बॅटर आपण रेस्ट करायला अर्धा तास बाजूला ठेवणार आहोत. अर्धा तासामध्ये आपण घातलेला यामध्ये रवा आहे ना तो दुप्पट फुगतो, त्यामुळे बॅटर हे घट्ट होतं. यावर झाकण ठेवून अर्धा तास आपण हे बॅटर रेस्ट करायला ठेवणार आहोत.
चला तर मग अर्धा तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हे बॅटर आधीपेक्षा खूप घट्ट झाले, सर्व रवा दुप्पट फुगला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता हे बॅटर थोडंसं मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करूया. या ठिकाणी तुम्ही अर्धा कप मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण हा rava cake आपण अतिशय पौष्टिक बनवतोय, त्यामुळे मी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ वापरले. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यानंतर लगेचच एक चिमूटभर मीठ घालायचं आहे, यामुळे थोडीशी टेस्ट येते. आणि दोन चमचे व्हॅनिला इसेन्सचे घालायचे आणि लगेचच हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक असा rava cake बनवून तयार होणार आहे आणि तेही अगदी अयंगार बेकरीसारखा. तुम्ही पाहू शकता हे बॅटर अजून घट्ट झाले आणि छान मिक्ससुद्धा झाले. आता यामध्ये मी टुटी फ्रुटी घालते. या टुटी फ्रुटीमुळे हा rava cake खूप छान दिसतो. या ठिकाणी मी लालच टुटी फ्रुटी घालते कारण मला हेच मिळालं. तुम्हाला जर कलरचे मिळाले तर तुम्ही तेही घालू शकता. त्यातली काही टुटी फ्रुटी मी बाजूला ठेवली आहे, ते मी नंतर डेकोरेशनसाठी वापरणार आहे. आता हे बॅटर मस्त तयार झालेलं आहे. आता मी इथे एक कुकरचा डब्बा घेतला आहे, त्याच्या तळाला मी तूप लावलं आहे आणि त्यानंतर वरतून बटर पेपर लावला आहे आणि बटर पेपरच्या वरसुद्धा थोडंसं तूप लावलं आहे. आता या कुकरच्या डब्यामध्ये आपण बनवलेलं बॅटर टाकूयात. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण हा rava cake कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे कुकरला प्रीहीट करणं खूप महत्त्वाचं आहे. कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची आणि सहा ते सात मिनटं अगोदर कुकर गरम करून घ्यायचा. सहा ते सात मिनटं कुकर छान गरम झाल्यानंतर हा रवा केकचा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. चला तर मग बॅटर टाकून झालेला आहे. आता आपण कुकरमध्ये हा डबा ठेवूया. त्यानंतर पंचवीस ते तीस मिनटं हा rava cake आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. चला तर मग तीस मिनटं झालेली आहेत आणि कुकरमधून हा डबा मी बाहेर काढलेला आहे. कुकरमधून काढल्यानंतर हा rava cake पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, मगच याला आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. यावर थोडंसं ओला कापड ठेवून पंधरा मिनटं आपण याला बाजूला ठेवणार आहोत. चला तर मग rava cake छान थंड झालाय. आता पहिल्यांदा आपण याच्या कडा सोडून घेऊया. खूपच टेस्टी आणि स्पंजी rava cake हा बनवून तयार झाला आहे. विश्वाससुद्धा नाही बसणार हा rava cake आपण कुकरमध्ये बनवलाय. कडा सोडून झालेल्या आहेत. आता लगेचच आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
प्लेटवर हे पालथं करूया, लगेचच हे सुटलं जाईल. आता हा केक आपण कट करून पाहूया, म्हणजे तुम्हाला समजेल हा केक किती स्पॉन्जी बनला आहे ते. तुम्ही पाहू शकता आपण चाकूने कट करतोय, चाकू खूप क्लिअर येतोय, याचा अर्थ रवा खूप छान शिजला. चला तर मग माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमधून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी बनलाय हा केक. अगदी अयंगार बेकरीमध्ये जसा rava cake मिळतो अगदी तसाच झालाय. खूप सोपा असा आणि कमी साहित्यात बनलेला rava cake तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि पुन्हा भेटूया अशाच एका खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.